नवीन वर्ष सुरू झालं आहे. जरी आपल्या भारतीय कालगणने नस नसलं तरी हे मान्यच करावं लागेल की आता साल पाहिलं जातं, वर्ष पाहिलं जातं आणि त्यामुळे एक जानेवारी झाली. यातलं एक विशेष गोष्ट अशी की चौदा जानेवारी संक्रांत किंवा पंधरा जानेवारी संक्रांत हे काही वर्षानुवर्ष बदललं गेलं नाही. पण वर्षानुवर्षात बदल काय झाला की संक्रांतीचा अर्थ बदलत गेला. संक्रमण आहे हे, आणि हे संक्रमण सूर्याचं नुसतं नाही तर आपल्या जीवनाचं देखील संक्रमण आहे. हा विषय संपला. आणि तिळगुळ द्या गोड बोला असं सुरू केलं, ते समाजाला एकत्र करण्यासाठी कल्पना काढलेली होती, तीही आता विसर्जित झाली. आणि आता गेट टुगेदर, याला काहीतरी दे, गंमत कर, असं सगळं सुरू झालं. माझा प्रश्न असा की या देशातला माणूस घडवण्यासाठी पूर्वजांनी अनेक रचना केल्या, आपण त्याचं फक्त उत्सवाचं रूप धारण केलेलं आहे. संक्रांतीमध्ये माझं भांडण कोणाशी नाही, प्रत्येकाशी मी मिळवून घेईन, तू गोड बोल माझ्याशी, गोड वाग, असं समाजाचं संघटन करण्याचा हा मार्ग आहे. माझे सूचना आहे की या सगळ्या नवीन वर्षात सर्व लोकांनी, खास करून ज्याला काही सामाजिक कार्य करायचंय त्यांनी लक्षात घ्यावं की आपलं एक मित्रमंडळ शोधावं आणि या वर्षी त्यांना तिळगुळ द्यावा. ज्यांना तिळगुळ दिला त्यांची यादी करून ठेवावी आणि यादी करून आपण ज्या भागात राहतो त्यातल्या वीस पंचवीस कुटुंबांना तिळगुळ द्यावा, त्यांच्याशी संपर्क साधावा आणि त्यांना देशकार्यात आणावं. असा काही विचार माणूस एकत्र करण्यासाठी वापरणं का नुसतं तिळगुळ खाणं आहे, नुसतं गोड गोड खाणं आहे, नुसतं बोलणं आहे, काही घेणं नाही देणं नाही. उत्सव करायचे आहे ते समाजाचं प्रगती करण्यासाठी पूर्वजांनी केलेले हे उत्सव आहेत. तसे सहा मोठे उत्सव आहेत, परंतु बारीक बारीक उत्सव खूपच आहेत. या सगळ्या उत्सवांचा सामाजिक अर्थ काय आहे हे लक्षात घेऊन कालानुरूप त्याची रचना करण्याची जी जबाबदारी आहे ती खरं म्हणजे ग्राहक पंचायतीच्या कार्यकर्त्यांची आहे. ग्राहक पंचायतीचा कार्यकर्ता म्हणजे तुम्हाला काय वाटलं? खरेदी विक्री करणारा माणूस अशी कल्पना आहे का? अशी कल्पना नाही. जो ग्रहण करतो तो ग्राहक असं म्हणून अशा माणसांना आपण एकत्र केलं आणि समाजाचं परिवर्तन करणं. केवळ उपभोक्ता शब्द आपल्याला मान्य नाही, उपभोग घेतो तो उपभोक्ता मान्य नाही, ग्रहण करतो तो ग्राहक, खातो तो ग्राहक नाही, बुद्धी ग्रहण करतो तोही ग्राहक, ग्रहण करणं. मग असं जर असेल तर समाज परिवर्तनाचं काम आपल्याला नको करायला. आणि म्हणून मकर संक्रमण हा सुदैवानं जेव्हा वर्ष सुरू होतं तेव्हा येतंय. माझं सर्व कार्यकर्त्यांना एक आव्हान आहे की काही संकल्प करा ना. ग्राहक पंचायतचं काम तुमच्यापुढे ठेवलंय, नाही सुचत नका करू, तुमचे तुम्ही एक पाच कार्यकर्ते गोळा करा ना. मी म्हटलं त्याला ग्राहक पंचायत म्हणा, नका म्हणू, पण कार्यकर्ते ते गोळा करा. मायसेल्फ अँड माइंड, मी आणि माझं, या अंड्यात तुम्ही अडकला आहात, याच्या बाहेर या ना. ती येण्यासाठी हे आता नवीन वर्ष एकोणीसशे एकोणीसशे पंधराच माझ्या डोक्यात आलं. पहिलं मी मागल्या जमान्यातले वीसशे पंधरा आलं, एकवीसशे पंधरा येईल, काय करणार आहोत? आपलं आयुष्य थोडं आहे हे लक्षात घेऊन आपल्या काही कार्यकर्त्यांनी माणसांचं संघटन आपल्या भागात कसं उभं राहील, माणसं विचारांनी कसे एकत्र येतील, त्यांनी आपल्या जीवनाला कसा एक सामाजिक आधार, देशाचा आधार, याच्या काही प्रगती देण्याच्या दृष्टीने दृष्टिकोन देईल असा विचार केला पाहिजे असं मला वाटतं. संक्रांतीला माणसांशी भेटणं असा संदेश तुम्ही लक्षात घ्या. मी नेहमी गमतीने म्हणतो, माणूस खा ना तुम्ही, म्हणजे प्रेमान, आणि खायचा म्हणजे तो हृदयात ठेवायचा. माझा प्रश्न आहे तुम्हाला, तुम्ही ऐकत असाल नाही, माझा प्रश्न आहे तुम्हाला, असे किती मित्र आहेत मला सांगा जी तुम्ही एकत्र येता, एकत्र विचार करता आणि हे सगळं करत असताना देशाचाही विचार करता, समाजाचाही विचार करता, असे किती मित्र आहेत सांगा. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली त्यावेळेला ज्ञानेश्वराचं चरित्र काढून पहा. या मुलांना पहिल्यांदा आपल्या भोवतालची माणसं गोळा केली, पोरं गोळा केली. माणसं काय म्हटलं मी, पोरं गोळा केली आणि पोरं गोळा करून धीरे धीरे सर्व तत्वज्ञान मांडलं. नामदेवाचं चरित्र काढून पहा, तो तुकाराम दुसरं काय, तो ठाल वीट करून माणसंच गोळा करतो ना. केवढी पंढरीची यात्रा काढली, कोणी जी आर काढला की या दिवशी प्रवास करावा आणि पंढरीचं दर्शन घ्यावं. मग आजच्या काळात अशी समाज उत्स्फूर्त संघटना कोणी बांधायची? म्हणून एक ग्राहक कल्पना काढली, ती सर्वांना स्पर्श करणारी आहे. या देशाचा पंतप्रधानही ग्राहक आहे, भीक मागणाराही ग्राहक आहे.
एक अर्थक्षेत्र आहे, या आर्थिक क्षेत्रातली एक संकल्पना तुमच्या हातात दिली, त्याचंही आता चाळीस वर्ष काम झालं. शक्य असेल तेवढं काम करा अशी तुम्हाला प्रार्थना आहे. नवीन वर्षाची ऑर्डर तर कोणीच काढू शकत नाही. नम्र प्रार्थना की करा रे काहीतरी. खाणं पिणं ते काय जनावरही करतं रे, पण काहीतरी माणूस आहे आणि मला काही एक दृष्टी आहे आणि म्हणून या दृष्टीचा मी उपयोग करून काहीतरी करीन आणि काहीतरी करीन म्हणून मग ग्राहक पंचायत काढली की तिथे एक संघटन करूया. अशी माणसं, वेडी माणसं, याला म्हणजे चांगलं वेड म्हणतो, अशी वेडी माणसं एकत्र करूया, एवढाच त्याचा हेतू आहे. एवढं लक्षात घ्यावं. वंदे मातरम.